आपण नित्याप्रमाणे काय करतो, गुढीपाडव्याच्या वेळेला आपण गुढी उभारतो. पण ती गुढी उभारण्याची जी प्रथा जी आहे ही कशी निर्माण झाली ह्याचं वर्णन महाभारतात आलेलं आहे. कळालं? ते आपण पटकन समजून घेऊया. की काय झालं, हा उपरिचर वसु वसु म्हणून एक राजा होता. प्र फार परमधर्म धार्मिक दयाळू प्रजाप्रेमी असा हा राजा उपरिचर वसु. कळलं ना? सगळ्या प्रकारचं ऐश्वर होतं त्याच्या राज्यामध्ये. आणि जेव्हा जेव्हा हिंसक जंतू याने हिंसक प्राण्यांची जेव्हा वृद्धी व्हायची जंगलामध्ये तेव्हा हा स्वतः जायचा आखेट करायला, म्हणजे शिकारीला जायचा आणि त्यांचं परिम हे करायचं, परिमार्जन करायचा. तर हा असा हा प्रजादक्ष असा हा राजा याने ठरवलं की चला आपण आता तपश्चर्या करूया म्हणून. आणि तपश्चर्या करूया असं ठरवल्यानंतर ही गोष्ट इंद्राला समजली. मग इंद्र आला उपरिचर राजाला भेटायला आणि त्यांनी सांगितलं की राजन, आपण कशासाठी तपश्चर्या करताय? कारण इंद्राला नेहमी असंच वाटायचं की कोणी तपश्चर्या करतं म्हटल्यानंतर इंद्रपदासाठीच करतोय. त्यांनी सांगितलं, हे बघा राजन, आपण तपश्चर्या बिलकुल करू नका. कळलं ना? आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, सगळ्या सुविधा मी पुरवतो. आणि त्यांनी काय केलं, त्यावेळेला चेदी राज्य एक असं संपन्न राज्य होतं. तर ते राज्य त्यांनी याला उपरिचर वसूला दिलं. आणि उपरिचर म्हणजे आणि त्याला एक असं आकाशगामी असं विमान दिलं. आणि आकाशगामी विमानामधून हा उपरिचर वसू फिरायचा फिरायचा आणि त्या विमानामध्ये सगळ्या प्रकारचं ऐश्वर, जसं इंद्राच्या राज्यामध्ये असायचं ना, इंद्रसभेमध्ये, त्याच पद्धतीने. आणि इतकंच नाही, आवश्यकतेनुसार अप्सरासुद्धा त्या विमानामध्ये येऊन नृत्य करायच्या. अशा प्रकारचं सगळं वैभव दिलं या उपरिचर ऋषीला. आणि या त्याचं नावच झालं उपरिचर, म्हणजे वरून चरणारा जाणारा असा वसू. कळलं ना? आणि मग असं झालं, मग शेवटी काय झालं, आणि इंद्राने काय केलं, त्याला वैजयंती माला दिला. वैजयंती माला म्हणजे वैजयंती माला माहिती आहे ना, त्याचं वैशिष्ट्य का काही कधी न कोमजणारी माला अशी. आणि ती ज्याच्या गळ्यात असेल ना त्याच्या त्याच्यावर शस्त्राचा आघात पण होत नाही, असं सामर्थ्य असलेलं ती वैजयंती माला त्याने उपरिचर वसूला दिली. आणि त्याच वेळेला सगळ्या प्रकारचं वैभव दिलं. आणि त्याच वेळेला एक अशी काठी दिली, स्टिक. सज्जन जेंटलमन अशी हातात एक घेतात ना, काठी घेतात ना, तशी एक स्टिक दिली. आणि ती स्टिक दिल्यानंतर एक वर्ष झालं आणि चाललं, ह्यांची मैत्री तर होतीच, काय प्रश्न नाही, सगळं ऐश्वर होतं. आणि ती व जी स्टिक होती ना, जी हे दिली होती काठी, काठी जी दिली होती ना, तर ती त्याने काय केलं, उपरिचर वसूंनी आपल्या अंगणामध्ये महा राजमहालाच्या समोर ठेवून दिली होती, अशी टोचून ठेवली, पुरून ठेवली. कळलं ना, त्याचं टोक जमिनीमध्ये. आणि नंतर एक वर्ष झाल्यानंतर त्याने काय केलं, त्या ह्याच्यावर, त्या काठीवर हंसाचं म्हणजे इंद्राचं, हंसरूपी इंद्राचं त्यांनी आवाहन केलं आणि इंद्र येऊन हंस होऊन त्या वरती बसला. कळला ना? हंस होऊन बसला. नंतर मग त्यांनी पूजा केली. आणि इंद्र म्हटल्यानंतर कसं असतं, इंद्र म्हटल्यानंतर पर्जन्याची देवता, सगळ्या प्रकारचं सुख सौख्य प्राप्त होत जातं. राज्यामध्ये सगळ्या प्रकारचं अनाज वगैरे वगैरे सगळं विपुल आल्यानंतर समृद्धी आपोआप येते. अशा पद्धतीने त्यांनी त्या तिला गुढी म्हणून गुढीत रूपांतर केलं. अनेक प्रकारे त्याला सजवलं, हे केलं आणि मग ती गुढी उभारण्याची प्रथा निर्माण झाली. आणि पहिलं त्याने हंसरूपी इंद्राचं आवाहन केलं होतं. हंसरूपी इंद्र तिथे आलेला होता आणि इंद्र आल्यानंतर काय मग सगळ्या प्रकारची समृद्धी प्राप्त होते. कळलं ना? मग अशा पद्धतीने ही गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. आणि शेवटी गुढी उभारणं म्हणजे काय आनंद. कळलं ना? जसं रामप्रभू जेव्हा अयोध्याला गेले, कुठे ह्याचा म्हणजे दक्षिणेकडे जेव्हा गेले, त्यांनी वालीचा जेव्हा पराभव केला आणि नेमकं त्यावेळेला सुद्धा पाडवाच होता, कारण गुढीपाडवा होता, म्हणजे गुढी उभारून त्याने सगळं आनंद हे केलं होतं, व्यक्त केलेला होता. आणि रामप्रभू जेव्हा रावणाचा वध झाल्यानंतर जेव्हा अयोध्याला परत आले त्यावेळेला सुद्धा योगायोगाने गुढीपाडवाच आलेला होता. आणि त्यामुळे अनेक प्रकारच्या त्या गुढ्या उभारल्या गेल्या आणि आनंद साजरा केला गेला. म्हणजे गुढी उभारण्यामध्ये हेतू काय? आनंदाची अभिव्यक्ती. काय असतं, आपल्याला जो आनंद झालाय तो व्यक्त करण्यासाठी काहीतरी रूपकं लागतात ना, रूपकं लागतात की नाही? अहो बघा ना, अलीकडे अलीकडे आपण ज्या मुलांचा वाढदिवस साजरा करतो, काय करतो आपण? केक आणतो. केक का? केक कशासाठी आणलं? त्या मुलाचा वाढदिवस आहे आणि तो आपल्याला आनंद व्यक्त करायचा आहे. मग आनंद व्यक्त करायचा आहे म्हणून त्याला आपण केक आणून देतो. आणि मग ते केकचं काय कटिंग बिटिंग होतं आणि मग ते मुलाला भरवतो, मुलगा आईला भरवतो, बाबांना भरवतो. म्हणजे काय होतं, अहो ह्या माध्यमातून तुम्ही आनंद व्यक्त करता. कळलं ना? केक आणणं आणि तो सगळ्यांना भरवणं म्हणजे आनंद व्यक्त करणं. मग त्याच पद्धतीने गुढी उभारण्याची जी प्रथा सुरू झाली ही कशासाठी? नवीन वर्ष आलेलं आहे तर नवीन वर्षाचा आपल्याला आनंद व्यक्त करायचा आहे. आणि मग आनंद व्यक्त करण्यासाठी जेवढं जमेल तेवढं, म्हणजे आपले शेजारी म्हणा, आपले मित्र म्हणा, कळलं ना, आजूबाजूचे जे कोणी आप्तस्वके नातेवाईक वगैरे असतील म्हणा, सगळ्यांना एकत्र करायचं आणि सगळ्यांच्या माध्यमातून आनंद व्यक्त करायचा, आनंद अनुभवायचा. या प्रथा सुरू झाल्या. कळलं ना? आणि मनुष्य मनुष्याचा स्वभाव कसा आहे? उत्सव प्रिय खलु मानव हा. कळलं ना? मानवाला उत्सवाचा आनंदच असतो. कळलं ना? जसं आपण पाहिलं ना की आसुरी संस्कृतीमध्ये पण ह्याचा मदनोत्सव साजरा करतात बघा. आणि मदनोत्सव साजरा करताना ते काय करतात, हुडदंग करतात अनेक प्रकारचे. आणि तिथे मग त्यांचं खाणं पिणं दारू मद्यपान सगळं सगळं होतं, कळलं ना. म्हणजे धांगड धिंगाणा थोडक्यात म्हणतात तसं करतायत आणि व्यक्त करतायत आनंद. तर हे प्रत्येक वेळेला आपण हे गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या वेळेला गुढी उभारून जो आनंद व्यक्त करतो ना, बस हे एक प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि त्या माध्यमातून आपला आनंद आपण व्यक्त करतो. आपली वास्तू म्हणा, वास्तूमध्ये पावित्र्य, अनेक प्रकारचे मंत्रोच्चार म्हटले जातात आणि त्या त्या माध्यमातून आपल्या वास्तूची सुद्धा पूजा केली जाते आणि वास्तूमध्ये पॉझिटिव्ह म्हणजे विधायक स्पंदन कशी निर्माण होतील हा प्रयत्न केला जातो. तर थोडक्यात आपण हे गुढी उभारण्याची पद्धती जी आहे, उपच उपच उपरिचर, हा आणि एक आणि हे उपरिचर वसू जो आहे ना त्याचा एक आणखी वैशिष्ट्य सांगतो. या उपरिचर वसूचीच मुलगी जी आहे ना ती मत्स्यगंधा, म्हणजे आपल्या पांडवांची जी आजी आहे मत्स्यगंधा, कळलं ना, जिचं शंतनूबरोबर लग्न झालं, ती मत्स्यगंधा ही उपरिचर ऋषी वसूचीच मुलगी होती. एक ठीक आहे, अशा एक मग काही बऱ्याचशा मजेशीर गोष्टी आहेत. हां, चला, जय जय रघुवीर समर्थ, जय काळ सिद्ध, जय काळ.